बचाव ओबीसी महामेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या महामेळाव्यासाठी ओबीसी समाजाच्या वतीने ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांना निमंत्रण देण्यात आलेलं होतं. बाळासाहेब आंबेडकरांनी ते निमंत्रण स्वीकारलं असून येत्या सात जानेवारी रोजी नांदेड येथे होणाऱ्या ओबीसी महामेळाव्यास बाळासाहेब आंबेडकर हे उपस्थित राहणार आहेत आणि समस्त ओबीसी बांधवांना मार्गदर्शन करणार आहेत. नांदेड येथे दिनांक सात जानेवारी रोजी आरक्षण बचाव ओबीसी महामेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या महामेळाव्यासाठी ओबीसी समाजाच्या वतीने ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांना निमंत्रण देण्यात आलेलं होतं. बाळासाहेब आंबेडकरांनी ते निमंत्रण स्वीकारलं असून येत्या सात जानेवारी रोजी नांदेड येथे होणाऱ्या ओबीसी महामेळाव्यास बाळासाहेब आंबेडकर हे उपस्थित राहणार आहेत आणि समस्त ओबीसी बांधवांना मार्गदर्शन करणार आहेत. नांदेड येथे दिनांक सात जानेवारी रोजी आरक्षण बचाव ओबीसी महामेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या महामेळाव्यासाठी ओबीसी समाजाच्या वतीने ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांना निमंत्रण देण्यात आलेलं होतं. बाळासाहेब आंबेडकरांनी ते निमंत्रण स्वीकारलं असून येत्या सात जानेवारी रोजी नांदेड येथे होणाऱ्या ओबीसी महामेळाव्यास बाळासाहेब आंबेडकर हे उपस्थित राहणार आहेत आणि समस्त ओबीसी बांधवांना मार्गदर्शन करणार आहेत. नांदेड येथे दिनांक सात जानेवारी रोजी आरक्षण बचाव ओबीसी महामेळावा.